मराठा सर्वेसाठी कुली, चपराशी, सुरक्षा रक्षकची नियुक्ती. अकोल्यावरही सर्वेक्षणात तांत्रिक अडचणी. मराठा सर्वेक्षण करताना चूक झाल्यास जबाबदार कोण? maharashtra शासनाच्या आदेशानुसार जिल्हाधिकारी यांच्या अंतर्गत असलेल्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना जुंपले. मराठा सर्वेक्षणासाठी मनपाने यात कुली, चपराशी व सुरक्षा रक्षकाची नियुक्ती केल्याने मराठा सर्वेक्षण करताना चूक झाल्यास कोण जबाबदार राहणार? यामुळे मराठा समाजाचे सर्वेक्षण याबाबत जांगळगुत्ता झाला असल्याचे चित्र महानगरपालिकेत दिसत आहे. अकोल्यातही सर्वेक्षणात तांत्रिक अडचणी तर दुसरीकडे नियुक्त शिक्षकांची सर्वेक्षणाला दांडी मारताना दिसून येत आहे. तर यामध्ये बऱ्याच कर्मचाऱ्यांना अँड्रॉइड मोबाईल हाताळता येत नसल्यामुळे त्यांना रोजंदारीवर इतर मुलं घेऊन सर्वेक्षण करण्याचा सल्ला दिला जात असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. त्यामुळे मुलांचे कॉलेज तसेच ट्युशन याकडे दुर्लक्ष होत आहे. मराठा सर्वेक्षणाचा मुद्दा निकाली निघणार आहे की नाही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या सर्वेक्षणाकरिता योग्य मार्गदर्शन आणि शिक्षणाचा अभाव नसल्यामुळे मनपावर मात्र नामुष्कीची पाळी येणार असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्वेतून महिलांना वगळले आहे, तर यामध्ये सामान्य प्रशासन विभाग आपले खिसे गरम केल्याने इतर कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. यावर आयुक्त तथा प्रशासक काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.